नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत घरामध्ये कोणतीही भाजी शिल्लक नसेल तर अगदी घरच्या साहित्यामध्ये चमचमीत भाजी कशी बनवायची, ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण दोन कांदे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला हे कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. इथे मी दोन्हीही कांदे उभे चिरून घेते. आता इथे मी दोन्हीही कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे चिरून घेतलेले कांदे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे हे सर्व कांदे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपण एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आलेसुद्धा आपल्याला इथे बारीक असे चिरून घ्यायचं आहे आणि हे चिरून झाल्यानंतर याच बाउलमध्ये आपल्याला हे बारीक चिरलेले आले टाकून घ्यायचं आहे. यानंतर इथे आपण एक स्वच्छ टोमॅटो धुवून घ्यायचा आहे आणि हा टोमॅटो इथे आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. आता हा चिरून झालेला टोमॅटोसुद्धा आपल्याला याच बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी हा टोमॅटो या बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. आपण हा बाउल आता एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका दुसऱ्या बाउलमध्ये एक वाटी बेसनचे पीठ घेतलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालायचं आहे. यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. यानंतर अगदी चिमूटभर हळद यामध्ये घातलेली आहे. आता हळद घातल्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मसाले चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडे थोडे पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पीठ चांगले तयार करून घेते.
पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे आपले हे पीठ तयार झालेले आहे. आपण हा बाउल एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर गॅसवरती आपण एक तवा ठेवलेला आहे. तव्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. तर तवा चांगला गरम झाल्यानंतर या तव्यावरती आपल्याला एक ते दीड चमचा हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला बेसन पोळी तयार करून घ्यायची आहे. आता इथे आपण ही बेसन पोळी तयार करून घेताना दोन्हीही साईडने व्यवस्थित चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर ही बेसन पोळी आपण पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली भाजून घेणार आहोत. आता ही बेसन पोळी भाजून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने. आणि आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा बेसन पोळी इथे तयार करून घेणार आहोत. इथे मी बेसन पोळी प्लेटमध्ये काढून एका साईडला ठेवून दिलेली आहे आणि याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये एक चमचा जिरे आणि आपण जे चिरून घेतलेले कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेले आले या तव्यावरती टाकायचं आहे. आता आपल्याला हे सर्व छान असं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले एक तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घेते. आता इथे एक तीन ते चार मिनिटांनंतर कांदा आपला छान असा भाजून तयार झालेला आहे. आता हा भाजलेला कांदा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेण्यापूर्वी यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तीळ घालायचे आहेत. आता तीळ घातल्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जर गरज वाटल्यास तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी ॲड करू शकता. आता इथे मी हे मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेले आहे आणि या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण ही पेस्ट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर आपण जी बेसन पोळी तयार करून घेतलेल्या आहेत त्या पोळ्या आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत.
पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व पोळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. इथे तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतला आहे तो मसाला इथे आपल्याला या पॅनमध्ये घालायचा आहे. आता इथे मी हा सर्व मसाला या तेलामध्ये घालून घेतलेला आहे. तर एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाला छान तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन एक चमचा कांदा लसूण मसाला घालू शकता. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी चांगली वाफ आणून द्यायची आहे. आता एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे मसाला हा मस्त असा शिजलेला आहे. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आता आपल्याला आपण जी बेसन पोळी कट करून घेतलेल्या आहेत त्या बेसन पोळी या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. इथे मी या सर्व कट केलेल्या बेसन पोळी या मसाल्यामध्ये घालून घेते. आता इथे यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून असेच एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे आणि पाच मिनिटांनंतर इथे आपली ही मस्त अशी चमचमीत भाजी तयार असेल. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच भाजी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.